मागील 10 वर्षांपासून म्हणजेच 2014ची विधानसभा निवडणूक, 2019ची विधानसभा निवडणूक तसेच गेल्या 10 वर्षात पार पडलेल्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यात असे लक्षात आले की या संपूर्ण शिंदखेडा मतदारसंघातील प्रत्येक गावात तसेच दोंडाईचा शहर व शिंदखेडा शहर यामध्ये मोठ्या प्रमाणात बार व बोगस मतदार नोंदणी झाल्याचं निदर्शनास आलंय. आम्ही याबाबत प्रशासनाला वेळोवेळी अवगत केलंय. एकाच नावाचे व एकाच ई पिक नंबरचं इतर विधानसभा मतदारसंघातील तसेच इतर राज्यातील आमदार यादीचे व तसेच इतर राज्यातील मतदार यादीचे नावे समाविष्ट करण्यात आले आहेत. त्यामुळे अनेक बोगस व दुबार नावे समाविष्ट झाले आहेत. लोकशाही जिवंत राहण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं मतदान या मतदारसंघात होऊ नये म्हणून बोगस व दुबार नावे त्वरित कमी करावे, तसेच यात लक्ष देऊन संबंधित BLO यांना आदेशित करावे, अन्यथा आम्हाला न्यायालयात जाऊन न्याय मागावा लागेल, असं निवेदन शिंदखेडा येथील माननीय तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे यांना दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीपदादा बेडसे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, तालुकाध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, युवक तालुका अध्यक्ष तुषार देसले, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष दयाराम कुवर, देवीदास मोरे, विधानसभा क्षेत्र प्रमुख दुर्गेश पाटील, सुरेश अहिरराव, श्याम पाटील, ज्ञानेश्वर कोळी, सचिन कोळी, प्रशांत पटेल, प्रशांत ठाकरे आदी उपस्थित होते. यादवराव सावंत, शिंदखेडा.
मतदारसंघात प्रत्येक गावनिहाय तसेच त्या पद्धतीने शिंदखेडा शहर, दोंडाईचा शहरात बऱ्याच प्रमाणात आम्ही अभ्यास केला असता बोगस आणि दुबार नावे मतदार यादीत आढळून आलेत. आज माननीय तहसीलदार शिंदखेडा महोदयांना आम्ही गावनिहाय सगळ्या दुबार आणि बोगस मतांचे गठ्ठे आम्ही त्यांना सुपूर्द केलेत. एकाच EPIC नंबरवरती 4-4, 5-5 नावं आणि तेही नावं वेगवेगळ्या गावांमध्ये, शिंदखेडा मतदारसंघातील बाहेरील तालुक्यातील आपल्या मतदारसंघात नावं, त्याचबरोबर इतर परराज्यातील पण नावं. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क प्रत्येक मतदाराने बजावला पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहण्यासाठी मतदान एकाच ठिकाणी केलं गेलं पाहिजे, जे आत्तापर्यंत डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून दिलेलं आहे. आम्ही तहसीलदार महोदयांना एकच विनंती केली आहे की मागील वेळीसुद्धा छोटे मोठे अर्ज केल्यामुळे आत्तापर्यंत या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील 7,000 बोगस आणि दुबार नावं कट करण्यात आलेले आहेत. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात गठ्ठा दिला, आमच्या माहितीप्रमाणे तर नक्कीच 28 ते 30 हजार बोगस आणि दुबार नावं त्याच्यातून आढळून येतील. तहसीलदार महोदयांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की आम्ही प्रत्येक BLOंना पत्र देऊन ते आम्ही त्याच्याला सगळ्या गावांमध्ये जाऊन ते बोगस आणि दुबार नावं शोधून त्याच्यावर कारवाई करू. आम्ही साहेबांना विनंती केली, साहेब आमचा प्रशासनावरती विश्वास आहे, आपल्यावरती विश्वास आहे, प्रांताधिकाऱ्यांवरती विश्वास आहे, कलेक्टर साहेबांवरती विश्वास आहे. आम्ही एक पत्र महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयुक्तांना पण दिलेलं आहे. परंतु जर प्रशासनाने कारवाई जर काही केली नाही, आम्हाला यासाठी या तालुक्यातील जनतेला न्याय देण्यासाठी, मतदारांना न्याय देण्यासाठी न्यायालयात धाव घ्यावी लागेल. म्हणून अशा पद्धतीने हा लढा येत्या येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रशासनात स्थानिक आमदार असल्यामुळे आम्ही डायरेक्ट आक्षेप घेत नाही, परंतु निश्चितच त्याच्यामध्ये कोणाचा तरी हातभार आहे, काहीतरी काळा गोर आहे असा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना त्याच्यावरती आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून प्रशासन याची योग्य वेळी दखल घेईल आणि वारंवार मी काय, आमचे तालुका अध्यक्ष काय, बाकीचे सगळे पदाधिकारी काय, या मतदारसंघातील वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधून प्रत्येक गावातील कसं बोगस मतदान कमी होईल, जेणेकरून विधानसभाच नाही प्रत्येक या मतदारसंघात या तालुक्यात होत असलेल्या ग्रामपंचायती म्हणा, पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद निवडणुका म्हणा, इतर नगरपालिका म्हणा, नगर परिषद म्हणा, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, या प्रत्येक निवडणुकीत त्या त्या कुठल्याही पक्षाचा उमेदवार असो त्याला एक प्रामाणिकपणे न्याय मिळेल, त्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. या सर्व तालुक्यातील जनतेला आम्ही सांगू इच्छितो, निश्चितच जे बोगस कामं करतात, जे चुकीचे कामं करतात, जे खोटारडे कामं करतात त्यांच्या विरुद्धचा लढा आम्ही आज जारी ठेवलेला आहे. धन्यवाद.